नमस्कार, मी Dr Kartik Bhosale. मी एक इंटरव्हेन्शनल Cardiologist आहे. मी पुणे आणि पिंपरी चिंचवड एरियामध्ये प्रॅक्टिस करतो. तर आज आपण जाणून घेऊयात अँजिओग्राफीबद्दल असणाऱ्या चुकीच्या संकल्पना. काही लोकांच्या मनामध्ये चुकीच्या संकल्पना किंवा मिथ्स बसलेल्या आहेत, तर ते आपण आज क्लिअर करूयात. Angiography म्हणजे अवघड, खर्चिक आणि धोकादायक प्रोसिजर आहे असं मानलं जातं, पण हे खरं आहे का? पण हे बिलकुल खरं नाही. सगळ्यात पहिली मिथ म्हणजे Angiography ही एक धोकादायक प्रोसिजर आहे, पण असं बिलकुल नाही. Angiography एक प्रमाणित आणि कमीत कमी धोकादायक असलेली प्रोसिजर आहे. डॉक्टरच्या मार्गदर्शनाखाली केल्यास याचा धोका खूप कमी असतो आणि याच्यामधून मिळणारी माहिती ही खूप महत्त्वपूर्ण असते. दुसरी मिथ म्हणजे Angiography हे एक ऑपरेशन आहे, पण असं बिलकुल नाही आहे. Angiography एक मायनर प्रोसिजर आहे, ज्याच्यामध्ये एक्सरे मशीनद्वारे आपल्या हार्टच्या वेसलचा इमेजेस घेतले जातात आणि ही याच्यामध्ये बिलकुल चिरफाड किंवा टाक्यांचा समावेश होत नाही आणि या प्रोसिजरसाठी जास्तीत जास्त वीस ते तीस मिनिटाचा एवढा कालावधी लागतो आणि तो पेशंट त्याच दिवशी घरीही जाऊ शकतो. तिसरी मिथ म्हणजे Angiography ही फक्त हृदयविकार असलेल्या रुग्णांसाठी केली जाते, पण असं बिलकुल नाही. Angiography ही कधी कधी स्ट्रोक किंवा पॅरालिसिसच्या रुग्णांसाठी केली जाते किंवा हाय बी पी, ज्याच्यामध्ये किडनीच्या नसा तर ब्लॉक नाही हे पाहण्यासाठी केली जाते किंवा पायातल्या नसा किंवा हातातल्या नसा याचे ब्लॉकेज पाहण्यासाठी केली जाते. चौथी मिथ म्हणजे Angiography खूप महाग असते. खरं पाहिलं तर Angiography ही खूप स्वस्त आहे. आजकाल Angiography ही कमीत कमी खर्चात होते आणि Angiography ही प्रोसिजर आपल्या सरकारी योजना किंवा इन्शुरन्स कंपन्यांमध्येही इन्क्लूड केलेली आहे. पुढची मिथ म्हणजे Angiography करताना खूप वेदना किंवा कळा होतात. Angiography करताना थोडं अस्वस्थ वाटू शकतं, पण हे वेदनादायी बिलकुल नाही, त्यामुळे तुम्ही याची बिलकुल काळजी करू नका. अजून एक मिथ म्हणजे की Angiography आणि angioplasty ह्या सेम प्रोसिजर आहेत, पण असं बिलकुल नाही. Angiography ही एक टेस्ट आहे ब्लॉक हृदयातील ब्लॉकेजेस जाणून घेण्यासाठी आणि angioplasty ही एक प्रोसिजर आहे हृदयातील ब्लॉकेज काढण्यासाठी, ज्याच्यामध्ये स्टेंटचा किंवा बलून, वायर यांचा उपयोग होतो आणि ज्याच्या सहाय्याने आपण ब्लॉकेजेस काढतो. तर angioplasty ही एक जास्त वेळ लागणारी आणि हृदयाचे ब्लॉकेज रिमूव्ह करणारी प्रोसिजर आहे आणि Angiography ही फक्त हृदयाचे ब्लॉकेज जाणून घेण्याची प्रोसिजर आहे. तर अँजिओग्राफीबद्दल तुमचे गैरसमज दूर झालेत ना? नसतील तरी झाली तरी तुम्ही आम्हाला याच्यावरती कमेंट करून विचारू शकता, ज्याचा आम्ही रिप्लाय करून तुमचे सर्व प्रश्नांची उत्तरे देऊ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.